नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ब्लाऊज पिसाविषयी माहिती सांगणार आहे आणि ती खूप महत्त्वाची आहे. तर ज्या ताई नवीन शिकतात त्यांच्यासाठी ही माहिती ती खूप महत्त्वाची आहे. काय होतं, आपण ज्यावेळेस नवीन ब्लाऊज शिकत असतो किंवा शिवत असतो तर त्यावेळेस अशा काही साड्या असतात त्याच्यामध्ये ब्लाऊज निघतात ते दोन तुकडे असतात, म्हणजे त्याला जॉईंट मारलेला असतो. आणि आता भरपूर अशा भारी भारी साड्या येतात, तीन हजाराची, चार हजाराची, पाच हजाराची, आणि त्याच्यामध्ये जॉईंट ब्लाऊज पीस असतो, म्हणजे ब्लाऊज पीस जॉईंट केलेला असतो आणि त्याला पण एक तुकडा जॉईंट केलेला असतो. तर असं दोन तुकडी ब्लाऊज पीस असतो आणि त्याच्यामध्ये काय होतं की छोट्या साईजचा ब्लाऊज असला तर व्यवस्थित बसतो, पण मोठ्या साईजचा ब्लाऊज तो बसत नाही व्यवस्थित. तर त्यावेळेस काय ऍडजस्ट करायचं किंवा कसं करायचं, काही साड्यातल्या ब्लाऊज पीसांना एम्ब्रॉयडरी असते, पाठीचा भागाचा जो गळा आहे त्याला एम्ब्रॉयडरी असते आणि गळा खूप छोटा असतो, त्यावेळेस काय करायचं, पुढच्या भाग तो प्लेन असतो, मग अशा वेळेस काय करायचं. तर आपल्याला समोरच्याला पण सजेशन देता आलं पाहिजे आणि आपल्याला पण काही गोष्टी समजल्या पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते, ते व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा. तर तुम्हाला दाखवते मी, हे बघा ही साडी आहे आणि हिची प्राइस पण दाखवते तुम्हाला. ही तीन हजाराची साडी आहे, हे बघा तीन हजाराची साडी आहे. आणि आता याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे तो पण असाच आहे. जर मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तर खूप ऍडजस्ट करायला लागतं आणि ऍडजस्ट करून शिवायला लागतो. म्हणजे काही कस्टमर असे असतात की ते समजून घेतात आपल्याला, त्यांना समजतं की आपण जॉईंट का देतो, कारण तो ब्लाऊज बसत नाही किंवा काय, तर समजून घेतात. पण काही कस्टमर असतात की ते समजून घेत नाहीत. तर त्याच्यासाठी अगोदर ज्यावेळेस आपल्याकडे कस्टमर येतं त्यावेळेस साडी उलगडून बघायची, ब्लाऊज कटिंग स्टिचिंगला घेतो किंवा आपल्याकडे कस्टमर येतात आणि ते सांगतात की ताई याच्यामध्ये साडी ब्लाऊज पीस आहे, आपण ठेवून देतो, बघत नाही. असं कधी होतं बाय चान्स, आपल्याला काही गडबड असते, काही काम असतं, तर काय करायचं, किती काम असलं काही असलं तरी पहिले कस्टमरच्या समोर ती साडी खोलून बघायची आहे, तिची लांबी रुंदी उंची. काही साड्या कमी पण असतात, काही ब्लाऊज पीस कमी असतात, त्याच्यात ब्लाऊज होत नाही आणि नंतर आपल्याला प्रॉब्लेम येतो किंवा आपण कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा लिहून ठेवत नाही आणि दाखवण्यात आणि सांगण्यात खूप फरक असतो. तर त्याच्यासाठी कस्टमरच्या समोरच साडी ब्लाऊज चेक करायचे आणि त्यांना दाखवायचंय की असं असं आहे, मग असं शिवायला लागन, असं बसल किंवा बसत नाही. मोठ्या मोठ्या साईजचे ब्लाऊज असतात आणि छोट्या साईजचा ब्लाऊज असला तर ऍडजस्ट होतो, पण मोठ्या साईजचा ब्लाऊज ऍडजस्ट होत नाही. तर मग तसं तुम्हाला कस्टमरला सांगता आलं पाहिजे. त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. तर हे बघा, ही तीन हजाराची साडी आहे, खूप सुंदर आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी येईल. आणि आता आपण याच्यामध्ये ब्लाऊज पीस बघू. हे बघा, ही ज्या ताईची साडी आहे त्यांच्याशी बोलून झाले, कारण मी प्रत्येक साडी आल्यानंतर चेक करून घेते, ब्लाऊज पण चेक करून घेते. आणि आता हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे, इथे याला जॉईंट आहे आणि हा एवढाच ब्लाऊज पीस आहे, म्हणजे हा आहे सत्तर सेंटीमीटर. आता याच्यामध्ये पण बघा इथं जॉईंट आहे ह्या ब्लाऊज पीसामध्ये, हा तुकडा आहे तो पूर्ण प्लेन आहे आणि एवढ्या एका तुकड्यामध्येच ही डिझाईन आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला दाखवते. आता ह्याचं बघा कसं आहे, जर मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे, जास्त उंची आहे, तर आता याच्यामध्ये काय करायचं, लांब हाताचं ब्लाऊज जर शिवायचं म्हणलं तर हे शिवू शकत नाही. याची एम्ब्रॉयडरी बघा, खाली एवढी जागा सोडून दिली, मध्येच एम्ब्रॉयडरी आहे, मध्येची तर जागा आहे. आता बाहीची उंची जर जास्त असेल तर ब्लाऊज बसणार नाही, हे चेक करून घ्यायचं. याच्यामध्ये पाठीचा भाग आहे. आता याच्यामध्ये तुम्ही गळा बघू शकता, खूप छोटा गळा आहे. याच्यामध्ये मोठा गळा करायचं म्हणल्यावर एम्ब्रॉयडरी अर्धी निघून जाणार आहे. तर अशा ब्लाऊजला कसं स्टिच करायचं, काय करायचं, तर म्हणलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा, तुम्हाला थोडीशी माहिती सांगावा. जे मला माहिती आहे ते तुम्हाला मी शेअर करते. आणि तुम्हाला मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी का सांगते, कारण तुम्हाला पण ज्यावेळेस तुमच्याकडे कस्टमरचे ब्लाऊज येतात त्यावेळेस काय करायचं, कसं करायचं जर प्रश्न पडत असतील तर तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की काय करायचं, कसं करायचं, आणि तुम्हाला पण म्हणजे टेन्शन घ्यायची गरज पडणार नाही. कारण तुम्ही व्हिडिओ बघितलेला असला की तुम्ही म्हणता ना हा हे जे ताईंनी सांगितलं होतं. खाली हा कपडा आहे, हा तर कटिंग मध्ये जाणार, इथून आपण बॉर्डर घेतो आणि इकडची घडी आहे ती इथपर्यंत जर आली तर मग बाहीची उंची एवढीच बसणार आहे, लांब बाही शिवता पण येणार नाही. तर हे असं सांगता आलं पाहिजे कस्टमरला, त्याच्यासाठी तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ शेअर करते. आता ही बॉर्डर आहे, ही बॉर्डर काढायची, ही गळ्याला यूज करू शकता तुम्ही, बाहीला यूज करू शकतात. आता मी याचं ब्लाऊज कसं शिवणार आहे हे शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. हा ब्लाऊज आहे, हा पण मोठ्या साईजचा आहे. तर हे बघा, आता मी काय करणार आहे, हा भाग आहे तो फ्रंट साईडला घेणार आहे, म्हणजे पुढच्या बाजूला. पुढचा गळा एकदम मोठ्या साईजच्या ब्लाऊजला व्यवस्थित बसन आणि हा फ्रंटला येईल, याचा प्रिन्स कट शिवणार आहे. पण अस्तर लावणार आहे, त्याला प्रिन्स कट कटिंग करायचं आहे आणि हा वरचा भाग आहे तो असाच प्लेन ठेवायचा. अगोदर एक मी प्रिन्स कटचा व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणजे जो घागऱ्यावरचा ब्लाऊज शिवला होता सेम तसाच शिवायचा आहे हा, फक्त याची साईज मोठी असल्यामुळं याला आता बघा ही लेस खोलून काढायला लागल. इथं जॉईंट आहे, याला थोडंसं इस्त्री करून हा जॉईंट आहे तो शिलाईमध्ये घ्यायला लागल आणि हात आहेत ते छोटे शिवायला लागतात. याच्यामध्ये तुमच्या समोरची भागाची उंची बसणार नाही. तर आधी काय करायचंय, पेपर कटिंग करायची, प्रिन्स कट ब्लाऊज असू द्या किंवा कटोरी असू द्या, अगोदर काय करायचंय परफेक्ट पेपर कटिंग तयार करायची आणि नंतर अस्तर कटिंग करायचंय. अस्तर कटिंग केल्यानंतर मग तुम्ही याच्यावरती ऍडजस्ट करून पेपर कटिंग ठेवायची आणि ब्लाऊज कटिंग करायचंय. याच्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय. तुम्ही जर इथे डायरेक्टच कटिंग कराल तर मग नंतर प्रॉब्लेम येणार, कोणता भाग पुढे ठेवायचा, काय करायचं, भरपूर प्रश्न पडतात आणि मग आपलं वेळ खूप जातो त्याच्यामध्ये. तर आपला वेळ पण नको जायला आणि आपल्याला काही गोष्टी समजायला पण पाहिजेत. तर अगोदर आपल्याला डायरेक्ट पेपर कटिंग करायची. पेपर कटिंग केल्याच्या नंतर तुम्हाला अस्तर कटिंग करायचंय आणि अस्तर नंतर याच्यावरती ठेवून मग ऍडजस्ट करून तुम्हाला ब्लाऊज कोणता भाग पुढे बसतोय, काय होतंय, कसं होतंय तर ते बघायचंय. तर मैत्रिणींनो असं चेक करून घ्यायचंय. आता हा ब्लाऊज आहे तर हा ब्लाऊज शिवायचा आहे. कस्टमरचं मेजर सांगते तुम्हाला मी. हा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे आणि पूर्ण उंची आहे पंधरा आहे.
तर मी त्यांना सांगितलं याच्यात लांब बाही होणार नाही आणि ब्लाऊजची पूर्ण उंची आहे ते ऍडजस्ट करायला लागेल. थोडासा जॉईंट आला तर खालच्या साईडला म्हणजे पाठीच्या भागाला ह्या साईडला जॉईंट द्यायचा आहे, कारण इकडे शोल्डरमध्ये पण जाणार आणि हा भाग आहे तो मी पुढे लावणार आहे. त्यांना सांगितलं कारण जी डिझाईन आहे ती पण कटिंग होऊन जाणार, तर त्यासाठी त्यांना म्हणलं की पुढच्या साईडला फ्रंटला छान वाटेल. तर असं तुम्हाला सजेशन देता आलं पाहिजे. मला जे योग्य वाटतं मी ते सजेशन देते, कस्टमरला पण ते आवडतं, सांगितलेलं समजतं, तर तसं तुम्हाला पण देता आलं पाहिजे. आणि एखाद्याला नाही आवडलं, त्यांनी सांगितलं नाही तुम्हाला पुढचा भाग प्लेनच ठेवा, पाठीमागे डिझाईन करा, तर तसं करायचंय. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल. आता दुसरी साडी ब्लाऊज दाखवते मी. आता बघा ही साडी पण भारी साडी आहे. बघा ही पण साडी खूप सुंदर आहे आणि हिची प्राइस मला काही माहिती नाही, पण याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. हे बघा हा ब्लाऊज याला जॉईंट नाहीये आणि हा पण कपडा कमी आहे. असं जर बघायला गेलं तर तुम्ही बघा साठ सेंटीमीटरच ब्लाऊज आहे, मोजायची मला गरज नाही कारण मला सवय झाली. साठ सेंटीमीटर आहे. आता याच्यामध्ये कसं ब्लाऊज बसवणार मोठ्या साईजचा. आता हा पण ब्लाऊज आहे तर तो आहे छत्तीस साईजचा आणि पूर्ण उंची आहे चौदा. यांना पण हे सजेशन दिले की तुम्हाला छोटा गळा पाहिजे का, तर हा गळा एवढा प्रॉपर येणार. तर त्या बोलल्या नाही मला मोठा गळा पाहिजे, डीप गळा पाहिजे. तर मग मी त्यांना पण तसंच सजेशन दिलं की मी हा भाग आहे तो पुढे करणार आहे आणि हा गळा आहे तो परफेक्ट पुढच्या साईडला येणार आहे. तर प्रिन्स कटच ब्लाऊज शिवायचा आहे हा पण. तर याची बाही आहे ही पण लांब बाही येणार नाही, फक्त ह्या बॉर्डर पासून तर इथपर्यंतच जेवढी येईल तेवढीच येणार आहे. तर त्या बोलल्या ठीक आहे, कारण लांब बाही जर करायची म्हणलं तर हे बघा आपण अशी घडी करतो ब्लाऊज कटिंगला, आधी असं चेक करायचंय आणि नंतर कस्टमरला सांगायचंय घडी बसते का ते बघायचं. कस्टमरची साईज आहे छत्तीस, तर छत्तीसचा चौथा भाग नऊ येतो एक भाग, तर नऊ नऊ अठरा आणि अठरा छत्तीस झालं आणि नऊ मध्ये दोन इंच मिळवल्यानंतर किती झालं अकरा. तर अशी अकराची घडी लावायची, तिथं निशाण करायचं आणि नंतर मग बघायचं बाही आपली किती येते ती. तर आता बाही एक तर पूर्ण लांब पण नाही होणार आणि एकदम शॉर्ट पण नाही होणार. तर मग मी त्यांना सजेशन दिलं की बाहीची उंची किती ठेवायची, तर त्या म्हणल्या ठीक आहे पाचचीच ठेवा. तर मग आपलं हे बघायचं ही डिझाईन एवढी पाच मध्ये येते का किंवा एवढी येते का, कारण ही तर महत्वाचीच आहे. मग हे वरचे दोन फुलं तीन फुलं गेले तरी चालेल, हे तीन हे दोन फुलं आले पाहिजेत आणि ही खालची डिझाईन आली पाहिजे. तर ह्या गोष्टी बघायच्यात, ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत त्या आपण कस्टमर सोबत पण शेअर करायच्यात किंवा त्यांच्याशी बोलायचंय, त्यांना आवडलं तर ठीक. जर आपल्याकडे कायमस्वरूपी कस्टमर येत असतील, तुमचे भरपूर दिवसापासून तेच कस्टमर आहेत, तर त्यांना आपण सांगितलेला सल्ला आवडतो. काही नवीन कस्टमर असते त्यांच्याशी बोलून बघायचं, त्यांना आवडलं तर ठीक, नाही तर ते सांगतील तसं आपण करायचंय. आता इथं पाठीचा भाग, इथं बाई निघणार आणि इथं समोरचा भाग निघणार. तर मग मी त्यांना सांगितलं की इथं पाठीचा भाग नाही, आता इथं मी फ्रंट साईड काढणार आहे म्हणजे पुढचा भाग, आणि ह्या साईडला बॅक साईड आणि ह्या साईडला बाही, तर असं कटिंग करणार आहे. कारण पाठीचा भाग हे प्लेन आहे तर याला आपण लेस वगैरे लावू शकतो डीप गळा घेऊन, आणि पुढच्या साईडला हे पूर्ण सगळं प्रिंट येईल आणि गळा पण पुढच्या साईडला बरोबर होईल. पण हाच गळा जर मागच्या साईडला घेतला तर हा गळा येतो कटिंगमध्ये जाईल. तर त्याच्यामुळे मग असं आपल्याला सजेशन देता आलं पाहिजे किंवा एखाद्याची एखादी चांगली साडी आहे, भले ती दोनशे रुपयाची साडी असू द्या, भारी असू द्या, हलकी असू द्या, पण त्याच्यावरचा ब्लाऊज जर चांगला बसला, परफेक्ट बसला, व्यवस्थित वाटला तर त्यांचा ब्लाऊज बघून तुमच्याकडे कस्टमर पण येणार. कस्टमरच्या अंगातलं ब्लाऊज बघून दुसऱ्यांनी विचारलं पाहिजे की ताई ब्लाऊज कुठं शिवलाय, खूप छान शिवलाय. तर असं ब्लाऊज बघूनच कस्टमर हळूहळू आपले वाढतात. म्हणजे बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की ताई आमच्याकडे कस्टमर येत नाहीत. आपण इमानदारीने काम केलं, थोडासा आपला वेळ दिला कस्टमरला, तर कस्टमर पण आपल्याला समजून घेतात, आपण पण कस्टमरला समजून घ्यायचंय. असं हळूहळू तुमचं कस्टमर पण वाढतील. टेन्शन घेऊ नका. काही ताई नवीनच शिकताय, मनापासून व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.